एवढा मोठी paaplet.
मस्त subcribe करा. <laughs>
Hi guys, welcome to new vlog. आणि आज तुमच्यासाठी एक मोठा सरप्राईज आणि हे बघा केवढा मोठी paaplet. आणि आज आमच्याकडे paaplet आता बनवणार आहे आम्ही, fry पण करणार आहे आणि त्याचं मस्त कालवण करणार आहोत. पहिले त्याचे खवलं काढून घेऊया.
गाईस तर आता मस्त आपलं पापलेटचं मस्त कालवण करणार आहेत. हे बघा paaplet वगैरे आता साफ करायला लावल्यात. एवढं
एवढा मोठा आहे बघा, हे बघा माझ्या हातामध्ये पण नाही मावत आहे बघा, एवढा मोठा. एवढं साफ करून ठेवलाय मी.
भारी. त्याला paaplet नाही, त्याला काय बोलतात माहिती आहे? हलवा, लेंबूर.
लेंबूर लिंबू,
गाईस बघा किती मोठे आहेत लेंबूर, मस्त मोठे मोठे आणले.
त्याला काठी म्हणतात. ही काठी आहे, याच्यामध्ये खूप सारे काटे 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 आहेत.
हे बघ, हे निघालो.
गाईस तर आज बनवणार लेंबूर म्हणजे paaplet बनवणार आहे, मस्त कालवण बनवणार. तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे आणि बनवणार आहे. आता सध्या आपलं paaplet वगैरे मस्त साफ वगैरे करून कटिंग वगैरे करून घेणार आहेत आणि आपले मस्त ग्रेव्ही वगैरे पण बनवणार.
आणि ही आपली बोटीतली आहे paaplet, फ्रेश फ्रेश आहे. आम्ही मार्केटमध्ये जात नाही, आमचीच बोट आहे.
मग मग गाईज हे बघा इकडे हे कसली बेडकी मिरची ना,
हा,
गाईज बघा बेडकी मिरची,
लोकांना वाटतं बेडुकाची मिरची.
बेडूक ना बेडकी.
हा, त्याला पिळ्याची मिरची पण म्हणतात.
गाईज बघा पिळाची मिरचीचा मस्त.
ती बघ आली, ब्लॉग चालू झाला तर
तो आली लगे डायरेक्ट आली परत. हा
हिला घ्या बस व्हिडिओ मध्ये.
गाईज तर चला आता मासले वगैरे कापून घेऊया.
कोण खाणार एवढी मच्छी? आज उशीर झाला, साफसफाई चाललेली घरामध्ये.
हा लय साफसफाई चाललेली हे लय. गाईज बघा आता मस्त काळवण वगैरे बनवणार आहेत तुमच्या पद्धतीत ना.
आमच्या पद्धतीतच, तुमच्या पद्धतीमध्ये मच्छी काय खास लागतच नाही मला.
हा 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 राहू दे राहू दे राहू दे राहू दे चल राहू दे, माहिती आहे तिकडे आल्यावर काय खाते अर्नाळ्यात.
या सगळ्या या, या सगळ्या बोलते. हा, त्या तर बोंबील मंदिरी ठीक आहे, पण ह्या आमच्या पद्धतीमध्येच भारी लागतात. त्यामध्ये
गाईज तुम्ही कॉमेंटमध्ये सांगा कोकणी कोकणामध्ये जे बनवतात ज्या पद्धतीने का आपला राहू दे मालवण आणि आमच्या कोल्यांचं भारीच आहे.
मालवणी बरोबर.
ही बघ परत गाईज हे बघा परत सतवायला आले. काय पाहिजे? पाणी पाहिजे, घे. गाईज तर कॉमेंटमध्ये नक्की सांगा कुठला भारी पद्धतीने बनवतात मालवणमध्ये का आपल्या लेंबूर आहे, ही काठी आहे.
हे लिंबूर आहे ना, हे आहे ना, हे काट्या काट्यानी खवळा मासा, खवळा मासा.
गायचं जरा पटापट कापून घेऊया, दाखवतो. गायचं बघा, गायचं बघा, खोबरं, ओलं खोबरं आहे, आलू कुटी आणि लसणाची पेस्ट वगैरे याच्यात मिक्स केलेलं आहे आपण. आणि आहे बेडकी मिरचीची पेस्ट आहे, ते आपण आता मिक्सरला लावले लावलेल्या होत्या बेडकी मिरची, तर त्यासुद्धा आपल्याला लागणार आहे. तर अजून परत ते साफच करते काय रे,
दोन केले ना, तर दोन राहिले आहेत ना.
पटापट कर चल.
म्हणजे पाया
गाईज बघा थोडं साफ करते, थोडं पाण्यातून बुडून काढते. हिला मासले साफ करता नाहीत गाईज.
म्हणजे समजलं पाहिजे की नाही काळा काळा काय निघालं काय.
अरे ते खवलायत ती बाबा, पकडायला तरी शिक आधी. गाईज बघा कशा प्रकारे काय
ते तुला मी
गाईज काय करणार घरी आल्यावर, मासले साफ करणार अख्खा दिवसच झाली हिला.
काय करणार, आम्ही एवढी मच्छी पहिला कधी साफ नव्हती केली ना, आता करावी लागते.
हा
काय आता मी या पापलेटचे छानपैकी आपण पीस करून घेऊया.
तो इथं का कापता? अरे घे फलाट नाही ना खाली,
येते येते
कसं का कापते? अरे कापतच येत नाही.
कवरी हैराण करते, बोल subcribe करा. <laughs> गाईज बघा शिकायला लागले सध्या मासले कापायला.
ऍक्च्युली आम्ही फलाट नका नाही घेत, त्याच्यासाठी उपासाचं जेवण होता, नाही तर वाटला उशीर सगळे.
काय ते बघा आता fry करायला आता हे कापून ठेवलेले आहेत आपले paaplet. मस्त लिंबू वगैरे मारण्याला वहिनी आता मस्त मीठ वगैरे मसाला वगैरे लावून घेते. आणि हे बघा गाईज आपले कालवणमध्ये मस्त आपले पीस टाकलेले होते पहिलेच, मी खाली गेलेला दुकानात पाठवले मला.
आतड्या बघ, आतड्या बी हे करून चिरून हे केलं.
मस्त आता आपला कालवण सुद्धा होते आणि आपला आता fry करायचं पण चालू आहे.
आपण लांबड्या करतो ना, तसं नाही केलं त्याला, उभ्या
लिंबू वगैरे कापून ठेवलेत मस्त आता राणीने वगैरे. तर मसाला लावणार आहात, हळद मट मीठ मस्त लावून घेत आहे. हे बघा लिंबू आता किती लिंबू टाकणार याच्यात
पाच
सगळे
सगळे?
नाही रे, आधी पाणी नितळवते ना खाली ताटातलं.
हे काय दुसरा ताट घेतला,
हा
हा
दुसरा ताट घेतला.
गाईज बघा मस्त स्मेल येत आहे. वा भारी, एक नंबर आहे. वास बा.
अबे एक पीस नाही, हे बघ एक पीस राहिले.
थांब ते धुवा हे होते. अरे पण हे नाही राणी पाणी.
हे शिव जरा की खाली जा मेडिकल मध्ये विम लिक्विड आणि विम लिक्विड.
गाईज बघा आता मसाला वगैरे टाकून झालेले आहे आपले मस्त छान असे आहे घरगुती मसाला आहे आणि आपण हळद मीठ मसाला वगैरे आता टाकून घेतलेला आहे.
हा माझ्या दादानी बनवला मसाला, दादानी बनवला.
हा गाईज बघा दीपांकली मसाला बनवून दिलेला गावावरून.
तुम्हाला हवं असेल तर ऑर्डर द्या, आम्ही मसाला पण देतो.
कसा किलो आहे
दादाला माहिती.
दादाला माहिती. गाईज बघा मस्त लिंबू वगैरे मारून मसाला मीठ वगैरे लावून झालेला आहे आपलं. आता मस्त मिक्स वगैरे करून घेऊया आणि डायरेक्ट तव्यावर मस्त fry करूया. मस्त छान लागतात, गेल्या टायमाला पण बनवलेले, पण आता बघा आता तुम्हाला दाखवत आहे छान मस्त असं मिक्स करायला लागले का.
गेल्या टायमाला हलवा केला होता.
हा टायमाला पण हलवाच आहे, हा पण हलवाच आहे.
अच्छा, सुरमई होती, सॉरी सुरमई.
गाईज बघा मस्त मिक्स वगैरे मसाला वगैरे लावून घेणार मस्त आता झालेला आहे आपलं. आता डायरेक्ट fry करायला टाकणार, कारण की आपलं कालवण सुद्धा आता रेडी झालेलं आहे. त्याच्यामध्ये कोकम वगैरे टाकलेले आहेत गाईज मस्त.
खाऊन बघ ना गाईस,
तुमच्या पद्धतीत आहेत ना म्हणून कोकम वगैरे टाकले आहेत, आमच्यात ना टाकत कोकम वगैरे, समजलं काय
तुमच्याकडे चिंच टाकतात.
गाईज बघा. चला आता fry वगैरे करून घेऊया पटापट. आता कालवण पण झालेलं आहे. गाईज बघा आपले मस्त पिठामध्ये आता पीस कापून वगैरे ठेवलेले होते, असं मसाला वगैरे लावून पीठ लावून असं आता fry करायला लावलेत. बघा बाकीचे fry केलेले आहेत, मस्त कुरकुरीत बनवले आहेत बघा. तर बाकीचे उरलेले आहेत जरा आता ते fry वगैरे करून घेऊया. बघा गाईज
या तुम्ही पण खायला.
नक्की नक्की आम्ही पण मी ते घेऊन जातो एक सगळं पीस fry कर. गाईज बघा मस्त भरपूर पीस मस्त असं fry वगैरे केले आहेत. आताच पा पाण्याला तोंडाला शाप, हा तोंडाला पाण्याला माझ्या आता.
हम्म.
हा गाईज बघा
राणी भांडी सगळे नंतर लाव बरोबर सगळे बघ. हे टोपवते.
गाईज तर मस्त कुरकुरीत वगैरे बनवलेलं आहे, पीस वगैरे मस्त कडक केलेले आहेत आपल्या पिठामध्ये.
ए दरवाजा इथे हात घालू नको.
गाईज आता जरासेच बाकी आहेत ते आता ते पण करून घेऊया. बाकीचे आपले झालेले आहेत आता लिंबू वगैरे मारून मस्त कुरकुरीत.
ते जरा तिकडे ठेवून दे पाठीमागे राणी.
खरंच नंबर झाले. हा.